नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन दोनची सराव प्रश्नपत्रिका सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाची म्हणजेच मागील वर्षाची आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन परिषद मंडळाने आपल्याला पाठवलेली आहे. ही सराव प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे चालू वर्षाचा संकलित मूल्यमापन दोनचा पेपर आपल्याला सोडवायला नक्कीच मदत होणार आहे. बऱ्याच पालकांची आणि विद्यार्थ्यांची माझ्याकडे मागणी होती की संकलित मूल्यमापन दोनच्या सराव प्रश्नपत्रिका आम्हाला सरावासाठी पाठवा, पाल्यांचा सराव घेण्यासाठी. त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्यालापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका आपल्याला यावर्षीसुद्धा असणार आहे. त्यासाठी या प्रश्नपत्रिकेचा व्यवस्थित सराव करून ठेवा. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा, ऐका आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा, आपला हा पेपर एकूण साठ गुणांचा असेल आणि पन्नास गुण हे लेखी कामासाठी आणि दहा गुण तोंडी कामासाठी असणार आहेत. बघा, दहा गुणांसाठी आपल्याला काय काय विचारले जाईल. तोंडी चाचणी म्हणून हे जे काही पहिले तीन प्रश्न आहेत ते तोंडी परीक्षेसाठी असणार आहेत. पहिला प्रश्न, कोणत्याही एका सणाबद्दल माहिती सांगायची आहे. तोंडी राहतील हे प्रश्न दोन गुणांसाठी माहिती सांगायची. उदाहरणार्थ दिवाळी, दसरा, गणेशोत्सव, नवरात्र यापैकी पोळा, कोणत्याही एका सणाची माहिती तुम्ही आपल्या शिक्षकांना सांगायची आणि दोन गुण मिळवायचे आहेत. व्यवस्थित सणांच्या माहितीचे व्यवस्थित सराव करून ठेवा. पुढचा आहे दुसरा प्रश्न पाच गुणांसाठी. एक बातमी आपल्याला दिली जाईल, या ठिकाणी दिली आहे तशी, आणि त्या बातमीवर आधारित काही प्रश्न विचारले जातील, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची असतील. बघा, पहिला प्रश्न, समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते? बघा त्याचं उत्तर, कला शिक्षिका श्रीमती सुमित सुनीता सोमन हे प्रमुख पाहुणे होते. दुसरं, कला प्रदर्शनास कोणी प्रतिसाद दिला? उत्तर आहे रसिकांनी, शेवटच्या ओळीत उत्तर आहे. तिसरं, शिबिराची सांगता समारंभ कोणाच्या हस्ते पार पडला?
बघा, पहिल्या तिसऱ्या ओळीत लिहिलेले श्री चित्रकार, प्रसिद्ध चित्रकार श्री अविनाश शिवतरे. वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टींविषयी माहिती दिली ते घटक सांगा. बघा, आता वरील बातमीमध्ये कोणकोणते घटक सांगितले आहेत? शिकणे, कलेचे महत्त्व, चित्रांचं प्रदर्शन या गोष्टी ह्या घटकांची माहिती दिलेली आहे. पुढचा प्रश्न, कविता वाचायची आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं तोंडी द्यायची आहेत तीन गुणांसाठी. संगणक ही कविता आहे बघा. पहिला प्रश्न, संगणक हे उत्तर येईल असा प्रश्न तयार कर. गणित सोडवायला कोणाची मदत होणार आहे? पहिला प्रश्न या पद्धतीने तयार करायचा आहे. आ, संगणकाच्या मदतीने काय काय शिकता येणार आहे? गणित सोडवता येणार आहेत, सुबक सुंदर चित्र काढता येणार आहे, देश विदेशात मित्रांशी बातचीत करता येणार आहे. त्यानंतर लेखी चाचणी असेल आपली पन्नास गुणांसाठी. त्याचा प चौथा प्रश्न सहा गुणांचा. एक संवाद दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. बघा, संवादात पहिलं, वरील संवादात प्रत्यक्ष किती व्यक्ती सहभागी आहेत? पहिल्याच ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे नेहा व सायली या दोन मैत्रिणींमध्ये हा संवाद झालेला आहे, म्हणजेच दोन व्यक्ती सहभागी आहेत. आ, दिलेले शब्द वापरून स्वतंत्र दोन वाक्य लिहायचे आहेत. दिन, दीन दुबळ्यांना सतत मदत करावी. आणि दुसरं आहे, तो दिन मी कधीही विसरणार नाही. या पद्धतीने उत्तर लिहायचे. पुढचं, नवीन शब्द आणि त्यांचे विविध अर्थ समजून घेण्यासाठी कशाची मदत घेशील? कवितेच्या आधारे, संवादाच्या आधारे लिहायचे आपल्याला. शब्दकोशाची मदत घेता येईल. प्रश्न पाचवा, उतारा वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत सहा गुणांसाठी. पहिला प्रश्न, सूचनेनुसार कृती कर. अडचणी, संकटे, रोग याकडे पाहण्याची वृत्ती कशी असावी? बघा त्याचं उत्तर.
समाधानी व आनंदी. अ हा पर्याय बरोबर आहे. चौथ्या ओळीत त्याचं उत्तर आहे बघा. साम्य ओळख फुले, झेनिया, फुलपाखरे, सुंदर, रंगीबेरंगी. आनंदी व समाधानी जीवन जगण्यासाठी काय करावे असे तुला वाटते? तीन गुणांसाठी या उतार्याच्या आधारे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. बघा शेवटच्या पॅरेग्राफमध्ये त्याचं उत्तर दिलं आहे, ते लिहा. प्रश्न सहावा, सूचनेनुसार कृती कर. पाच गुणांसाठी दार हा प्रत्यय लावून एक शब्द तयार करायचा आहे. मतदार. त्व हा प्रत्यय लावून एक शब्द तयार कर. त्वचा. शब्दसमूहाबद्दल एक नवीन शब्द. पायात चप्पल न घातलेला. निर्वाणी. त्यानंतर वाक्प्रचार ओळखून वाक्प्रचार वापरून नवीन वाक्य तयार करायचे. राजीवने आईवडिलांची सेवा करून त्यांचे पांग फेडले. याच्यामध्ये वाक्प्रचार काय आहे? पांग फेडणे. दुसरं, मनीषाने आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करून त्यांचे पांग फेडले. या पद्धतीने वाक्य लिहायचे. सातवा प्रश्न, सूचनेनुसार उत्तर लिही नऊ गुणांसाठी. अ मध्ये एक कविता विचारली दिली आपल्याला, ती वाचायची आहे. अन्नजाल ही कविता आहे आणि त्यावर आधारित उत्तर लिहायचे. अन्नजाल याचा तुला समजलेला अर्थ. अन्नाचं जाळं आपल्या आजूबाजूला पसरलेले आहे. एक प्राणी दुसऱ्यावर, दुसरा तिसऱ्यावर, अशा पद्धतीने ही अन्नजालीची कडीही चालूच असते. अन्नजाल क्षीण होत चालले आहे कारण निसर्ग त्याला जबाबदार आहे, मनुष्य आणि निसर्ग. निसर्गातील अन्नजाल टिकून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो? आपण प्राणीमात्रांवर दया करू शकतो. आभाग अपूर्व विज्ञान मेळावा यावर आधारित पत्र लिहायचं आहे आपण. शाळेत साजरा केलेला विज्ञान मेळाव्याची माहिती. पत्ता लिहायचा आहे सुरुवातीला, दिनांक टाकायचे, त्यानंतर पत्ता लिहायचा आहे, प्रिय मित्र त्याचं नाव लिहायचं आहे आणि मग खाली सुरुवात करायची की आमच्या शाळेत मागील महिन्यात विज्ञान मेळावा साजरा केला गेला. मग त्यामध्ये वेगवेगळे प्रयोग दाखवण्यात आले, त्या प्रयोगांची माहिती सांगण्यात आली.
शेवटी तुझा मित्र आणि समारोप करायचा आहे. प्रश्न आठवा, जाहिरातीचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहायचे चार गुणांसाठी. जाहिरात कोणासाठी आहे? विद्यार्थ्यांसाठी, पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी. जाहिरातीचा विषय कोणता? शाळेचा प्रवेश. जाहिरात आकर्षक होण्यासाठी आणखी कोणत्या घटकांचा वापर करता येऊ शकतो? चित्र अजून आकर्षक देता येईल, कलरमध्ये ते देता येईल, म्हणजे ते व्यवस्थित समजेल. पुढचा प्रश्न, सूचना फलक तयार करायचा आहे दवाखान्यातला. शांतता पाळा, धूम्रपान करण्यास मनाई आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, माझी आवडती कला, उदाहरणार्थ चित्रकला, संगीतकला, नाट्यकला, शिवणकला, गायनकला यापैकी कोणत्याही एक विषयावर आधारित आपल्याला निबंध लिहायचा आहे खालील मुद्द्यांची माहिती विचार करून. बघा, आता आपण चित्रकलेचा विचार केला तर चित्रकलेचं महत्त्व सांगायचं आहे. तुम्हाला चित्राची कशी आवड आहे, कशा केव्हापासून तुम्ही हे चित्राची ओळख झाली, चित्रकलेचा सराव तुम्ही कसा करता, त्यामुळे कोणता फायदा होतो, त्याच्यातून तुम्हाला किती आनंद मिळतो आणि त्यातून तुम्हाला कोणतं करिअर घडवता येईल ते लिहायचं आहे. अकराव्या प्रश्नामध्ये तू अनुभवलेली सहल या विषयावर आठ दहा वाक्य लिहायचे पाच गुणांसाठी. तुम्ही एखाद्या सहलीला गेले असाल त्या सहलीची माहिती या ठिकाणी लिहायची. उदाहरणार्थ महाबळेश्वर, मग महाबळेश्वरची माहिती लिहायची. महाबळेश्वर हे एक अत्यंत सुंदर असं प्रेक्षणीय स्थळ आहे. आम्ही मागील महिन्यात त्या ठिकाणी जाऊन आलो. तेथे गेल्यावर प्रचंड थंडीचा आम्हाला अनुभव आला. सूर्यास्ताचं दर्शन आम्हाला करण्यात आलं. त्या ठिकाणचे हॉटेल्स, दुकानं, स्ट्रॉबेरी वगैरे, शॉली, स्वेटर्स ते आम्हाला पाहायला मिळाले. अतिशय उंचावर असलेलं, सर्वीकडे हिरवळ असलेलं हे मा महाबळेश्वरचं ठिकाण मला खूप आवडलं. या पद्धतीने माहिती लिहायची. त्यानंतर सूचनेनुसार कृती कर. अलंकाराचं नाव लिहायचं. उपमेय उपमान यांच्यात साम्य असते तो अलंकार. उत्प्रेक्षा. भुजंग या वृत्तात अक्षरे किती असतात?
चौदा, समासाचा योग्य पर्याय निवडायचा आहे. दररोज आणि मीठ भाकर. दररोज तत्पुरुष समास आणि मीठ भाकर बहुव्रीही समास. संधिकर वाचन ई वाचनीय हा शब्द तयार होईल. काळ ओळखायचा आहे. फूल वाऱ्याने डुलत होते, वर्तमान काळ. मी उद्या गावांना जाईल, भविष्यकाळ. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची संकलित मूल्यमापन दोनची मागील वर्षाची प्रश्नपत्रिका सरावासाठी सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणारी. यासारखे गणित आणि इंग्रजीचीही प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सोडवलेल्या मिळतील. Thank you for watching. Please subscribe.